दोन वर्षापूर्वी भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये गेलेले eknathkhadse पंधरा दिवसानंतर मी भाजपमध्ये परत येणार आणि दिल्लीतले एक मोठे नेते माझा पक्ष प्रवेश करून घेणार असं म्हणाले, पण अजून त्याला काही मुहूर्त लागत नाहीये. म्हणजे थोडक्यात काय, त्यांची ही त्रिशंकूसारखी अवस्था झालेली आहे. तिकडून राष्ट्रवादींना ढकललंय आणि भाजप थांबवतंय. पण हे नेमकं का झालं, तर ह्याच्या मुळाशी जाण्याकरता आपल्याला दहा वर्ष मागं जावं लागेल. हे काय कुठली गोष्ट एकाएकी घडत नाही. दहा वर्षापूर्वी ज्या वेळेला आघाडी सरकार होतं त्या काळामध्ये eknathkhadse हे विरोधी पक्षनेते होते. त्या दरम्यान ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष पण होते. आणि दोन हजार चौदाला ज्यावेळेला मोदी युगाचा प्रारंभ झाला त्यानंतर आता महाराष्ट्रातही भाजपची लाट येणार असं सगळ्यांना वाटायला लागलं. ज्यावेळेला गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं त्यानंतर सर्वात मोठं नेतृत्व म्हणून भाजपचं एकनाथ खडसेंकडे बघितलं जात होतं. आणि म्हणूनच राज्यात आघाडीविरुद्ध युती असं असताना जर युतीचं सरकार आलं मोदी लाटेमध्ये तर मुख्यमंत्रीपद शिवसेनेकडे जाईल आणि आपल्याला दुय्यम भूमिका स्वीकारावी लागेल, या भावनेतून सर्वात प्रथम युती तोडण्याचं काम एकनाथ खडसेंनी केलं. आणि तिथं या महाराष्ट्राच्या राजकारणाची कुठंतरी आज दोन हजार एकोणीस नंतर जी आता उलथापालथ होतीये ना, त्याची बीजं तिथं पडलेली आहेत. ज्या दिवशी एकनाथ खडसेंनी युती तोडली त्यानंतर लगेचच काही दिवसानंतर शरद पवारांनी आघाडी तोडली. कारण शरद पवार म्हणजे कसं उडत्या पंखा पाखराचे पंख मोडणार आहेत. त्यांनी पद्धतशीरपणे ओळखलं की आता चार पक्षाची चौरंगी लढत होणार, यात भाजप किंवा शिवसेना टॉपला असणार आहेत. दोघांची युती तुटलेली आहे म्हटल्यावरती सरकार स्थापनेला अन्य कुणाची तरी मदत लागणार आणि ती स्पेस आपण भरून काढायची, हे त्यांनी त्याच वेळेला ओळखलेलं होतं. त्याप्रमाणे ज्या वेळेला चौरंगी लढतीमध्ये भाजप एक नंबरला, शिवसेना दोन नंबरला, राष्ट्रवादी काँग्रेस तीन नंबरला येतोय हे जाणीव झाल्यावरती न मागता पाठिंबा भाजपला दिला आणि आम्ही तुम्हाला सरकार स्थापनेकरता बाहेरून पाठिंबा देतोय हे शरद पवारांनी प्रफुल्ल पटेल यांच्या मार्फत जाहीर करून टाकलं. आता बघा, यामागचं कारण एकच होतं की जर शिवसेना भाजप हे नैसर्गिक मित्र आहेत, नैसर्गिक युती आहे त्यांची, आणि हे जर एकत्र पुन्हा आले तर आपल्याला पुन्हा संधी नाहीये. आपल्याला राज्यात राजकारणात राहायचं असेल तर शिवसेना आणि भाजप या दोघांना वेगळं करणं याशिवाय पर्याय नाहीये, हे शरद पवारांनी ओळखलेलं होतं.
म्हणजे युती तोडण्याचं काम खडसेंनी केलं आणि खडसेंनी केल्यानंतर पुढचं काम शरद पवारांनी सुरू केलं. शरद पवारांनी भाजपला पाठिंबा दिल्यामुळं शिवसेना ही विरोधी पक्षात गेली, परंतु फडणवीस हुशार होते. पहिलं हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर त्यांनी लगेचच विचार केला की फार काळ आपण शिवसेनेला सोडून राहणं चांगलं नाही आहे, म्हणून त्यांनी शिवसेनेला घेऊन पुन्हा सरकार केलं आणि राष्ट्रवादीला बाहेर ठेवलं. फडणवीस फसत नाहीत म्हटल्यावरती आता पुढचा गळ टाकायचा तो उद्धव ठाकरेंवरती. या हेतूनं शरद पवारांनी राजकारणाची चाल सुरू केली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत युती म्हणून निवडून या आणि नंतर आमचा पाठिंबा घ्या अशा पद्धतीनं शरद पवार उद्धव ठाकरे एकत्र आले, आणखी भाजपला बाहेर बसवलं. पण ह्यामध्ये दरम्यानच्या काळात स दोन हजार सतरा साली भोसरीच्या प्रकरणामधून एकनाथ खडसेंना मंत्रिपद गेलं, त्यांची नाराजी होत गेली. पण आता एकनाथ खडसेंना काहीतरी बक्षीस आपल्याला दिलं पाहिजे, त्यामुळं विधान परिषदेचा उमेदवारी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर शरद पवारांनी दिली. आता बघा, आपण नशीब कसं, उमेदवारी मिळाल्यानंतर निवडून आले, पण दहा दिवसाच्या आत सरकार गडगडलं, एकनाथ शिंदेंचं बंड झालं आणि इथंही खडसेंची संधी हुकली की त्यांना कुठं मंत्रिपद मिळेल, काहीतरी पुनर्वसन होईल या पद्धतीनं, पण ते पण होऊ शकलं नाही. आणि त्यामुळे त्यांच्यातली ती चलबिचल चलबिचल झाली होती की आता आपण ना घर का ना घाट का अशीच आपली अवस्था झाली आहे. साहजिकच त्यांनी आत्ता लोकसभेला त्यांच्या सुनबाईसुद्धा भाजपमधनंच उभ्या राहिलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला भाजपशिवाय पर्याय नाही आहे. पहिल्यापासून आपण संघ कार्यात होतो, भाजपमध्ये होतो आणि राष्ट्रवादीमध्ये संधी मिळाली तरी त्याचं काही सोनं करता येत नाही आहे. त्याची जी घुसमट होत होती त्यामुळे त्यांनी पुन्हा दिल्लीला जाऊन विचारणा केली आणि पक्षप्रवेशाची गळ घातली. पण तोपर्यंत निवडणुकीचं सगळं बिगुल फुंकून झालेलं होतं, त्यामुळं सगळी पळापळ, त्याच्यात एकनाथ खडसेंचा पक्षप्रवेश लांबलेला आहे. आज उद्या तो होईल असं वाटतंय, पण त्यांचे हे लपलेले मुद्दे आणि फसलेले डाव हे आज लोकांच्या समजायला लागलेले आहेत.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.